नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या सी ए marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. जेजुरीतून देवदर्शनाहून परतणाऱ्या मानवत येथील डॉक्टर बहीण भावावर काळाचा घाला. नेमकं काय घडलं आहे हे सविस्तर जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा. नुकताच विवाह पार पडल्यानंतर नववधू वरांसमवेत जेजुरी येथे खंडेरायांचे दर्शन घेऊन परत येत असताना बीड जिल्ह्यातील अहमदपूर ते अहिल्यानगर या राष्ट्रीय महामार्गावरील पुलाला कार धडकल्याने भीषण अपघात झाला आहे. यात मानवत तालुक्यातील वझूर येथील डॉक्टर बहीण भावाचा जागीच मृत्यू झाला. ही घटना शुक्रवारी दिनांक सात फेब्रुवारी रोजी मध्यरात्री बाराच्या सुमारास घडली. डॉक्टर ओम ज्ञानोबा चव्हाण व त्यांची चुलत बहीण डॉक्टर मृणाली शिंदे अशी मृतांची नावे आहेत. मानवत तालुक्यातील वझूर गावातील निवृत्त प्राध्यापक माणिक चव्हाण हे सध्या पालम येथे राहतात. त्यांचा मुलगा डॉक्टर मंथन चव्हाण हे सोनपेठ येथे वैद्यकीय व्यवसाय करतात. दिनांक दोन जानेवारीला डॉक्टर मंथन यांचे सातोना येथील मुलीशी लग्न झाले. हे नवदाम्पत्य यात्रा म्हणून देवदर्शनासाठी कानसूर येथील त्यांची बहीण डॉक्टर मृणाली शिंदे व वझूर येथील त्यांचा चुलत भाऊ डॉक्टर ओम चव्हाण असे चार जण कारने एम एच बावीस ए एम पंचेचाळीस एकाहत्तर जेजुरी येथील खंडेरायाचे दर्शन घेण्यासाठी गेले होते. तेथून ते परतीच्या प्रवासात सोनपेठकडे येण्यासाठी निघाले होते. दरम्यान अहमदपूर ते अहमदनगर महामार्गावरील मांजरसुंबा ते पाटोदा दरम्यानच्या मुळकवाडी येथील पुलाला कार धडकल्याने अपघात झाला. या अपघातात डॉक्टर ओम चव्हाण व डॉक्टर मृणाली शिंदे हे दोघे डॉक्टर बहीण भाऊ जागीच ठार झाले, तर कारमधील नवदाम्पत्यातील डॉक्टर मंथन चव्हाण व त्यांची पत्नी हे गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर बीड येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघातामुळे मानवत तालुक्यातील वझूर व पाथरी तालुक्यातील कानसूर या दोन गावांवर शोककळा पसरली. डॉक्टर ओम चव्हाण यांच्या पार्थिवावर वझूर येथे तर डॉक्टर मृणाली शिंदे यांच्यावर कानसूर येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. या दुर्दैवी घटनेबाबत तुमच्या प्रतिक्रिया काय आहे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या सी ए marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.